शब्द आमचे कडवट पण सत्याचे साथी. राजकारणाची नाटक इथे उघडून ठेवतो. Sanman Maharashtra नावाने घडामोडी लिहितो.
अवघ्या महाराष्ट्राची अस्मिता ठरलेली Madhuri सनातन हिंदू धर्माच्या एका मठामधून ती गुजरातला पळवून नेली जाते आणि त्यासाठी पेटा काम करतो. म्हणजे पेटा हा उद्योगपती आणि पैसेवाल्यांच्या तालावर नाचतोय. आणि kolhapurमधून विरोध प्रदर्शन मोठ्या प्रमाणात व्हायला लागल्यावर काही सोशल मीडियावर जन्माला आलेले, काल परवा जन्माला आलेले हिंदुस्थानी भाऊ म्हणून स्वतःचं नाव लपवणारे, स्वतःची मूळ ओळख लपवणारे ambaniची बाजू घेतात. हिंदुस्थानी भाऊ, तू कधी झाला भाऊ? तुला मिळतो का ambaniकडून खाऊ? नको विषय चावू. कारण जिथे अस्मितेचा प्रश्न येतो, जिथे भावनेचा प्रश्न येतो, श्रद्धेचा प्रश्न येतो, तिथं असलं काही बोलायचं नसतं. तू बोलून चूक केली. आणि जैन धर्मियांनी सुद्धा हिंदुस्थानी भाऊनी जे बोलला त्यावर आपली प्रतिक्रिया दिली पाहिजे की जैन धर्म हा बदला घेतोय का? जैन धर्माला हिंदुस्थानी भाऊ जे बोलला ते मान्य आहे का? महाराष्ट्रामध्ये ही गोष्ट होऊ शकली असती. समजा कोर्टाने आदेश दिलाय की Madhuri हत्तीला फॉरेस्टच्या ताब्यात द्यायचंय किंवा एखाद्या पशुवैद्यकीय संस्थेच्या ताब्यात द्यायचंय, तर ती महाराष्ट्रात सुद्धा ठेवता आली असती. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ही गोष्ट करायला पाहिजे होती, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे भगव्यासाठी काम करतात, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे सनातन धर्मासाठी काम करतात. त्यामुळे त्यांनी मठामधून काढून एका खाजगी व्यक्तीच्या हातामध्ये देणं, खाजगी व्यक्तीच्या दारात हत्ती झुलवणं हे कितपत योग्य होतं? मी एक राजकारणी म्हणून नाही, एक सामान्य माणूस, एक महाराष्ट्रातला मराठी माणूस म्हणून बोलतोय. पक्ष अडवतील पण मराठी माणूस म्हणून मला बोललंच पाहिजे.